नमस्कार मित्रांनो, आज आपण तुम्हाला शासनाच्या त्या कामगार बांधकामगारांना ज्या मिळणाऱ्या पेट्या आहे, पेट्या पेट्या सर्वकडे त्या पेट्याचा एक चर्चा चालू आहे. तर ही एक पेटी आलेली आहे. ह्या पेटीमध्ये काय काय भेटतं आपण पाहणार आहोत. आता ह्या पेटीची अनबॉक्सिंग करीत आहे आपण, पाहू शकता. आता ही एक या ठिकाणी एक महिलेला कामगार पेटी भेटलेली आहे, त्यासाठी यांनी काहीतरी थोडी रक्कम भरली होती. आता आपण पाहू शकतो ह्या पेटीमध्ये काय काय आहे. आता आपण दाखवत आहे या पेटीमध्ये काय काय वस्तू भेटलेल्या आहेत त्या. हे पहा, ही एक बॅग आहे. ह्या बॅगवर आपण पाहू शकता लिहिलेलं आहे महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ विकास व कल्याण, त्याच्या अंतर्गत ही बॅग आहे. त्या पेटीमध्ये ही बॅग भेटते, एक शाळेसाठी शाखे चांगली बॅग आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो हे हेल्मेट आहे. हेल्मेटवर ही I S I helmet आहे, चांगल्या क्वालिटीचं उत्तम दर्जाचं हे हेल्मेट आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो हे इयरबड आहे, कानामध्ये घालायचं जेणेकरून आपल्याला आवाज येत नाहीये. यानंतर आपण हे पाहूया, हे रिफ्लेक्टर जॉकेट आहे. ह्या जॉकेटवरती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ विकास व कल्याण असं नमूद केलं आहे. हे रिफ्लेक्टर जॅकेट आहेत. त्यानंतर आपण पाहू शकतो हा बॉक्स, यावरही तसंच त्या प्रकारे महाराष्ट्र शासनाचं लिहिलेलं आहे. तर हा बॉक्स आपण पाहू शकतो. ह्या बॉक्समध्ये काय आहे, ह्या बॉक्समध्ये एक सेफ्टी बूट आहेत, एक ओरिजिनल सेफ्टी बूट आहेत, जे कंपनीमध्ये कामगार इत्यादी लोक वापरत असतात. या इथं लोखंडी वाटी असती, जेणेकरून आपल्या पायावरती काम चालू असताना काही दगड वगैरे पडल्यास इजा होत नाही, गाडी वगैरे गेल्यास काही होत नाही. हे सेफ्टी बूट आहेत. त्यानंतर पाहू आपण, त्यानंतर आपण पाहूया ही सोलर बॅटरी आहे, सोलर टॉर्च आहे, रिचार्जेबल, ही चार्जिंग करता येते. हे पाहूया, ही बॅटरी आहे, उत्तम प्रकारची बॅटरी.
त्याला या साईडनी सुद्धा लाईट आहे और समोरून सुद्धा लाईट आहे. आणि त्याला चार्जिंग करण्यासाठी हा सोलर पॅनल आहे, पाहू शकता. त्याची केबल बी खूप मोठी आहे. त्यानंतर पाहू हे मास्क आहे. आता मास्क तर आपल्याला कोरोना व्हायरसमुळे सगळं काही माहिती झालेलं आहे कोविडमुळं, ते सुद्धा I S I mark आहे. त्यानंतर पाहू आपण हे सॉक्स आहे, हँड ग्लोव्ज आहेत, ते पण I S I mark आहे आणि उत्तम क्वालिटीचे आहेत. पुढं पंच आहे रबरी, मागं कॉटन आहे. त्यानंतर पाहूया आपण महत्त्वाचा म्हणजे डब्बा. एक दोन तीन चार ताळी हा जेवणाचा डब्बा आहे. त्यानंतर आपण पाहूया ही कामगारांना चटई आहे, मोठी चटई आहे, तेही लेबल लिहिलेलं आहे. त्यानंतर आता ही बॅग आहे, खूप जड आहे, त्यामध्ये काय आपण पाहता पाहत आहोत. काढ रे. हा सेफ्टी बेल्ट आहे, जेणेकरून आपण काम करत असताना एखाद्या बिल्डिंगवरती वरती चढल्यानंतर जे खाली पडावा नाही म्हणून जे लावला जातो हा सेफ्टी बेल्ट आहे. मोठा बेल्ट आहे हा, तर पाहू शकतो. त्यावर लिहिलेलं आहे फॅल अरेस्ट अरेस्ट सिस्टीम, ते ह्या बॅगमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण पाहूया ही मच्छरदाणी आहे, मोठी आणि चांगल्या क्वालिटीची आहे, मच्छरदाणी आहे. त्यानंतर खाली काय राहील, ही एक छोटीशी दोरी आणि ही पेटी आहे. ही पेटी पण चांगली आहे. अशा पद्धतीचं सर्व मटेरियल आहे. आपण हे पुन्हा ठेवून देऊ.
बांधकाम विभागाचा.
तर आणि ठेवलेले आहे. त्यानंतर हे सेफ्टी बेल्ट ठेवलं याच्यात.
पण राहिलं असलं तर.
हे सॉक्स आहेत, मास्क, अशा प्रकारे सर्व वस्तू आहेत.